आता माघार नाही घेणार, उपोषण सुरू राहणार, मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पुन्हा उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. विशेष अधिवेशन घेऊन अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे, तसे न झाल्यास दहा फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आजपासून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सुरुवात होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील म्हणाले की अध्यादेशाचा लाभ मराठा समाजाला होत नाही तोपर्यंत उपोषण असणार. दोन दिवसात सरकारने विशेष अधिवेशन बोलवावं, अध्यादेशाचं रूपांतर लवकरच कायद्यात करावं, लवकरात लवकर अधिवेशन बोलवून कायदा करा, अंमलबजावणी तातडीनं सुरू करा. तसेच मराठा समाजातील मुलांना का अडचणीत आणता? आम्हाला अपेक्षा अंमलबजावणीची आहे, आहे ते पुरावे घ्या असं सरकारला सांगतोय. असलेले पुरावे सरकार का घेत नाही? आता माघार नाही घेणार, उपोषण सुरू राहणार. शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ द्या. शिंदे समितीचे काम युद्धपातळीवर वाढवा. शिंदे समितीला सतत पुरावे सापडायला हवेत असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
टाका ना.
तीस जानेवारी रोजी तुम्ही या उपोषणाची घोषणा केली होती. दहा दिवस झालेले आहेत. या दहा दिवसामध्ये सरकार पातळीवरून, प्रशासन पातळीवरून तुमच्याशी काही संपर्क झालेला आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे, काय कळू शकेल?
सरकारकडून नाही काहीच नाही, सरकारकडून काहीच नाही. आणि आम्हाला ती अपेक्षा पण नाही. आम्हाला अपेक्षा अंमलबजावणीची आहे. तुम्ही ते पंधरा तारखेला करा किंवा माझं तर सरळ म्हणणं आहे, तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, कॅबिनेटला ते अधिकार आहेत विशेष अधिवेशन बोलवायचे. तुम्ही अधिवेशन बोलवा, जसं की मंगळवार बुधवार हे कायद्याच्या नियमानं ठरलेली कॅबिनेट असते, तुम्ही सोमवारी घेऊ शकलात आत्ताच्या, तर कॅबिनेटच्या माध्यमातून तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्ही विशेष अधिवेशन हे एक दोन दिवसात बोलवा आणि सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा, त्याचं कायद्यात रूपांतर करून. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे दोन तारखेला, तो स्वीकारून त्याच्यात त्याचाही तुम्ही टिकणारा कायदा बनवा ना. मग केसेस मागं घेण्याची प्रक्रिया आणि साधा विषय हो, हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीने स्वीकारणं हा साधा विषय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारणं साधा विषय शिंदे समितीसमोर, सातारा संस्थांचं गॅजेट स्वीकारणं हे साधा विषय, कारण त्यावेळेस ते शासक होते, आता तुम्ही शासक आहे, तुम्ही त्याला शासकीय दर्जा द्या ना. जे आम्ही पुरावे नाही तरी घ्या म्हणतोय का, आहेत ते पुरावे घ्या म्हणतो. तुम्हाला समजत कसं नाही नेमकं आम्ही काय म्हणतोय? आम्ही आहेत ते पुरावे घ्या म्हणतोय सरकारला. आम्ही असं म्हणत नाही आडमुठपणा की पुरावाच नाही तुम्ही घ्या, पुरावे आहेत ते घ्या म्हणतोय, तुम्ही आहेत ते घ्या ना. आता गॅजेट उपलब्ध आहे, आपण सुद्धा वाचलंय त्या दिवशी, मग असणार घेत नाही म्हणलं म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय?
मी नाही सोडू शकत. मी माझी पुन्हा एकदा जीवा पणाला लावायची तयारी ठेवलेली. मी माझ्या रायगडाचं दर्शन घेऊन आलेलो शेवटचं.
आहे छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल. त्याच्यामध्ये असं म्हटलं की काही लोक तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही सावध राहा, अशा स्वरूपाचं पत्र दिलं. हे पत्र दिल्यानंतर काही लोक त्यांना संरक्षणाची मागणी करतायत. काय असू शकतं हा सगळं प्रकार?
मग द्या ना महाराष्ट्रातले सगळेच पोलीस त्याला, कपडे घाला त्याला पोलिसांचे, भंगार विचारायचं त्याला कोण मारेन कशाला? हो कोणी आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारेन? तेवढे संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या लोकांवरती, कोणीच धमकी देऊन देऊ शकत नाही त्याला कोणत्याच जाती धर्माचा. त्या म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रावर. तर म्हाताऱ्याला काय मारते तू आता या असाच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारेन त्याला उगं कशाला? ते काय लय शहाणं आहे का ते? अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाहीत. त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत.
Bureau report, S B N Marathi, Jalna.